या गुणाकाराचं उत्तर येणार सेकंदात. कसं? नीट लक्ष द्या. मला सांगा, या 7 आणि या 7चा गुणाकार साती साती 49. त्यानंतर यांचा विषय कट करून टाकायचा. आता उरला हा 7 आणि हा 3, हा 7 आणि हा 3 यांचा गुणाकार परत 7 त्रिक 21, पण या 21 मध्ये 7 मिळवायचे. कोणते? या एकक स्थानाचे 7, 28 इथं लिहून टाका. तसंच या दोनाचा या दोनाचा गुणाकार बे दुना 4, 4 ही एक अंकी संख्या आहे म्हणून त्याला 2 अंकी लिहायची, 0 4, बरोबर. त्यानंतर हा 8 आणि हा 2 यांचा गुणाकार 8 दुना 16, पण 16 मध्ये हे एकक स्थानाचे 2 मिळवायचे, झाले 18, 18 0 4. तिसरंही तसंच 6 6 36 आणि या नावाचा आणि या एकाचा गुणाकार 9 1 9, मग 9 मध्ये हे एकक स्थानाचे 6 मिळवा, 9 6 15, 1536. डोक्यात चालू असेल सर प्रत्येक ठिकाणी अप्लाय होणार का? तर एक प्लॅनिंग आणि एक ट्रिक याच्यात काय आहे की एकक स्थानचा अंक समान आहे आणि दशक स्थानाची बेरीज 10 आहे. असं असेल ना भाऊ, बिंदास ट्रिक वापरायची. आणि या वर्षीचं स्वप्न वर्दी तर जॉईन करायची गर्दीतून वर्दी, याची लिंक स्टोरीला आहे, बायोला आहे, हायलाइटला बने. आणि हो, पळू नका. पुढचं उदाहरण सोडवा, उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.